श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आणि शुभता आणणारा सण. या दिवशी काही खास वस्तू घरामध्ये आणल्यामुळे संपत्ती, सौख्य आणि समृद्धी वाढते असे मानले जाते. मग त्या वस्तू नेमक्या कोणत्या, त्याच या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार शुभ मानल्या जाणाऱ्या त्यातल्या त्यात सणासुदीला आवर्जून या वस्तू घेतल्याच जातात. त्याची माहिती मी तुम्हाला ती वस्तू व तिचे महत्त्व यासह देते. त्याकरिता तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. यंदा रविवारी म्हणजे त्या दिवसाची तारीख आहे तीस मार्च दोन हजार पंचवीस. या दिवशी गुढीपाडवा आलेला आहे. चैत्र शु शुक्ल प्रतिपदा या दिवशी सर्वजण आपापल्या घरी गुढी उभारतात आणि नवीन वर्षाचे स्वागत करतात. म्हणून या दिवसाला नाव मिळालेलं आहे गुढीपाडवा. साडेतीन मुहूर्तापैकी हा एक पूर्ण मुहूर्त असतो, त्यामुळे हा दिवस आपण सणाप्रमाणे साजरा करतो आणि या दिवशी नवीन वस्तू, वाहन, जमीन, जागा इत्यादी खरेदीसाठी हा दिवस उत्तम असतो. त्याचप्रमाणे नवीन व्यवसाय सुरू करणे, नव्या घराची वास्तुशांती करणे, गृहप्रवेश करणे इत्यादीसाठी सुद्धा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गुढीपाडव्याला आपण काय करतो तर गुढी उभारतो. या गुढीचा अर्थ काय होतो? संपत्ती आणि विजयाचे प्रतीक. तर अशी ही संपत्ती आणि विजयाचे प्रतीक असलेली गुढी उभारणं अत्यंत शुभ मानलं जातं. गुढीला आपण खास करून भगवा, पिवळा किंवा गुलाबी रंग निवडला तर अत उत्तम राहील. या व्यतिरिक्त तुम्हाला सुद्धा तुमच्या आवडीनुसार गुढीच्या त्या वस्त्राचा रंग निवडता येईल. फक्त काळा रंग आपल्याला यासाठी वापरता येत नाही, कारण तो शुभ ध्वज म्हणून आपण गुढी उभारतो. तर अर्थातच काळा रंग म्हणजे निषेधाचे प्रतीक असल्यामुळे तेवढा एक रंग सोडला तर तुमच्या आवडीचा कोणताही रंग तुम्ही निवडू शकता. आपल्या घरामध्ये असणाऱ्या टाकाची पूजा या दिवशी करायची आहे. कुलदेवतेच्या टाकावर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन अवश्य करावं. ओम श्री रामाय नमः किंवा ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री कुलदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला वर्षभर सौख्य लाभतं. देवघरातील नवीन टाक पाडव्याला तुम्ही बनवू शकता. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये नवीन टाक बनवायचे असतील तर पाडव्याच्या अगोदर बनवायला टाका व ते पाडव्याला तुम्ही घरी आणू शकता. जर तुम्ही अगोदर आणले तर ते धान्यामध्ये पेरून ठेवावे आणि नंतर पाडव्याच्या दिवशी त्याचा अभिषेक करून पूजा करावी. जर देवघरामध्ये कलश स्थापना केलेला नसेल तर पाडव्या दिवशी आवर्जून तुम्ही कलश स्थापना करू शकता, कारण हा दिवस खूप मोठा आहे. या दिवशी पाडवाही आहे व या दिवशी घटस्थापना ही देवीची केलेली असते, त्यामुळे तुम्ही या दिवशी कलश स्थापना जरूर करू शकता. साखर आणि गूळ आणल्यामुळे घरामध्ये गोडवा आणि स्नेह वाढतो.
गुढीपाडव्याला नवीन झाड, त्यामध्ये एक तर तुळशीचं रोप, बेलाचं रोप किंवा एखादं फुलं झाडाचे रोप आपण आणावं आणि ते आपल्या घरी जरूर लावावं. तुम्ही जर तुळशीचं रोप या दिवशी लावणार असाल तर बेलाचं रोप लावणार असाल तर त्याची पूजा अवश्य करा. आणि जेव्हा तुम्ही तुळशीचं रोप या दिवशी लावाल तर त्या तुळशीच्या रोपाबरोबर एक गोल गरगरीत खडा सुद्धा किंवा गोल गरगरीत दगडसुद्धा तुम्हाला त्या तुळशीच्या मुळाशी पुरायचा आहे, जेणेकरून ते शालिग्रामाचे प्रतीक आहे. या अर्थाने आपण तुळशी माताला जेव्हा लावतो तेव्हा तिची एक प्रकारे प्राणप्रतिष्ठा करतो, तर तिच्याबरोबर शालिग्राम सुद्धा हवेत, जेणेकरून त्या तुळशीला एक पूर्णत्व येतं. कारण शालिग्रामाशिवाय किंवा भगवान विष्णूशिवाय तुलसी माता ही अपूर्ण आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर मग ही जी काही झाडं आपण लावतो त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभ संपदन राहतात. आता या दिवशी सोने, चांदी, देवीची मूर्तीचे हे खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी राहते. पण आताचा काळ बघता सोन्या चांदीचे भाव इतके गगनाला भिडलेले आहेत की प्रत्येकजण या गोष्टी खरेदी करू शकत नाहीत. तर आपल्याला या दिवशी सोन्याहूनही मौल्यवान किंवा त्या चांदीहूनही मौल्यवान अजून काय खरेदी करता येईल तर तेही मी तुम्हाला सांगते. त्यातली पहिली वस्तू आहे ती म्हणजे हळदी कुंकू आणि गंध चंदन. आपण हळदी कुंकू किंवा गंध प्रत्येक शुभता आणि मंगल कार्यासाठी वापर आपण वापरतो. पुढची वस्तू तर ती वस्तू नाही तर पदार्थ आहे. गुढीपाडव्याला नवीन गहू, तांदूळ, डाळी, साखर किंवा गूळ खरेदी करणं अत्यंत महत्त्वाचं किंवा शुभ मानलं जातं. हे अन्न संपन्नतेचं आणि लक्ष्मी कृपेचं प्रतीक मानलं जातं. घरामध्ये गुढीपाडव्याला जर आपण नवीन धान्य आणलं तर वर्षभर धनधान्याची कमतरता राहत नाही. आता भलेही तुमच्याकडे हे धान्य उपलब्ध नसेल तरी पण गुढीपाडव्याचं महत्त्व आहे, म्हणून अगदी थोडं थोडंसं धान्य तुम्ही या दिवशी नक्की आणा आणि तुमच्या या धान्यामध्ये मिसळून देऊ शकता. जसं की तुम्ही एखादी डाळ आणली तर मग त्या डाळीमध्ये तुम्ही नवीन आणलेली डाळ मिसळून द्यायची आहे. सर्वप्रथम तुम्ही या सर्व धान्याची हवं तर पूजा करून घ्या आणि नंतर संध्याकाळी हे धान्य त्या त्या धान्यामध्ये तुम्ही मिसळून दिलं तरीही चालेल. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी ताजे धान्य आपण जे आणतो तर सर्व सं अन्नसंपन्नता किंवा अन्नपूर्णा देवीची कृपा आपल्यावर कायम राहावी यासाठी ते आणायचं असतं. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीराम, हनुमान किंवा कुबेराची मूर्ती आपण धनलाभ आणि विजयासाठी म्हणून आपल्या घरात आणू शकतो आणि त्याची पूजा देखील करू शकतो. कारण लवकरच रामनवमी येईल, हनुमान जयंती येईल आणि जेव्हा काही धनधान्य संपत्ती किंवा वैभव समृद्धी या अर्थाचे काही सणवार येतात तेव्हा आपण कुबेर देवतेची पूजा करत अवश्य करतो. त्यामुळे कुबेराची मूर्ती जरी तुम्ही आणली तर तरी पण तुम्हाला दिवाळी, दसरा त्याचबरोबर अक्षय तृतीया, गुढीपाडवा यासारख्या सणांना त्यांची पूजा नक्की करता येईल. तर ही जी कुबेराची मूर्ती असते ती तुम्हाला पाडव्या दिवशी तिजोरीत ठेवावी लागेल, ती देवघरात काही ठेवत नाही. बघा, या दिवशी आपल्याला नवीन झाडू देखील खरेदी करता येईल, वास्तुदोष आणि निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी म्हणून. तसेही आपण झाडूला माता लक्ष्मीचं रूप मानतो, तर माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण काही सोन्या चांदीचा शिक्का नाही आणू शकत तर झाडू नक्कीच खरेदी करू शकतो. ही अत्यंत स्वस्तात मस्त मिळणारी पण माता लक्ष्मी स्वरूप असणारी वस्तू आहे. हे तुम्ही लक्षात घ्या आणि या दिवशी झाडू नक्की खरेदी करा. या दिवशी आपण गूळ आणि धने देखील खरेदी करू शकतो आणि गूळ आणि धने आपण देवघरामध्ये दिवसभर पूजेला म्हणून ठेवले तर संध्याकाळी जेवण झाल्यानंतर वगैरे आपण हे थोडे थोडे गूळ आणि धने सर्वजण खाऊ देखील शकतो. यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि धने याचा अर्थ धन असाही होतो. आपण धनत्रयोदशीला देखील गूळ धने पूजतो, तर गुढीपाडव्याला सुद्धा आपण ते पूजले पाहिजे. त्यातला थोडासा प्रसाद म्हणून सर्वजण सर्वजणांनी ग्रहण केले तर काही बिघडणार नाही. यामुळे घरातलं प्रेम आणि स्नेह वृद्धिंगत होतं. चांदीची पावलं ही पाचशे ते सहाशेपर्यंत वजनानुसार भेटत असतात. माता लक्ष्मीची तीही आपण आणू शकतो तो आणि लावू शकतो. पण ती तुम्हाला घेणं शक्य नसेल तर तुम्ही जी वस्तू दुसऱ्या धातूमध्ये मिळतात, तांब्याची किंवा ज्याला आपण आर्टिफिशियल म्हणतो, ती आपण लावली तरीही चालेल. पण लावताना एक काळजी घ्या की आपल्या घरातल्या व्यक्तींना आपण आपण सांगायचं या उंबरठ्यावर आपण माता लक्ष्मीची पावलं लावलेली आहेत, तर उंबरठ्यावर शक्यतो पाय देऊन येत जाऊ नका. बऱ्याच जणांना माहिती नसतं, खरं तर उंबरठ्यावर कधीच पाय द्यायचा नसतो, तो ओलांडून मग यायचा असतो. पण मग बऱ्याच घरी ते माहीत नसल्यामुळे सरळ मग चालत निघतात. या दिवशी तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड खरेदी करता येईल, ते सुद्धा सौभाग्य आणि समृद्धीसाठी आपण आणू शकतो. तर हे जे कापड असतं ते आपण समज समजा त्या दिवशी गुढीला लावलं तर मग नंतर आपण ते देवपूजेसाठी किंवा देवांना आसन म्हणून देखील वापरू शकतो. आपल्या तिजोरीमध्ये आपण काही शुभ वस्तू ठेवणार असू, पोटली म्हणा किंवा कुबेर देवताची मूर्ती म्हणा, माता लक्ष्मी संबंधित काही नाणी वगैरे म्हणा, तर मग तिजोरीमध्ये ते कापड आपण नंतर अंथरून घ्यायचं आहे आणि त्या वस्तू त्याच्यावर ठेवू शकतो. तसेच आपल्या देवघरातील देवांनाही वस्त्रही या दिवशी खरेदी करू शकतो. आपल्याला या दिवशी अजून काय घेता येईल तर आपण या दिवशी नवीन वही आणि पेन देखील घेऊ शकतो. कशासाठी तर हिशोबाची एक वही म्हणून, किंवा जसं आपण दिवाळीला एक नवीन वही आणतो, पेन आणतो आणि ती वही कशी आण असते, माता लक्ष्मीचं चित्र तिच्यावर असतं, कुबेर देवताचे चित्र असतं आणि मग आपण हळदी कुंकू लावून किंवा स्वस्तिक वगैरे काढून ती वही नंतर वापरत वापरात घेतो. त्याच पद्धतीने नवीन संवत्सर किंवा नवीन वर्ष हे सुरू होते.
समजा तुम्हाला काही लिहि लिहायची जरी आवड असेल ना, तर त्यासाठी तुम्ही म्हणून सुद्धा वही वापरात आणू शकता. जसे की आता रामनवमी येईल, बरेच जण रामनामाचा जप लिहितात किंवा करतील, तर ते लिहिण्याच्या स्वरूपात सुद्धा आपण करू शकतो. श्रीराम जय राम किंवा श्रीराम जय राम जय जय राम, कोणी फक्त राम राम असा शब्द लिहून पूर्ण ती वही भरवतात. तर राम या शब्दामध्ये सुद्धा खूप ताकद आहे. किंवा आपल्याला कुलदेवतेचा जप करायला सुद्धा असेल तर ते आपण एक नवीन वहीमध्ये कर करू शकतो. आता श्री स्वामी समर्थ महाराजाचा प्रगट दिनसुद्धा येईल, तेव्हासुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणून बरेच जण जप करत असतात. एक पूर्ण नोटबुक ते म्हणजे लिहून ती नोटबुक पूर्ण करतात. त्यासाठी सुमा सुद्धा तुम्हाला ती वही कामाला येईल. मी आशा करते मला काय म्हणायचं आहे ते तुम्हाला समजलं असेल. नवीन वर्षाची सुरुवात म्हणून तुम्ही या दिवशी जर आध्यात्मिक वयाचं व्हायचं ठरवलेलं असेल की तुम्हाला या संपूर्ण वर्षभरामध्ये भरपूर सारी पारायणे करायची आहेत किंवा देवी देवतांचे जे काही महत्त्व आहे ते समजून घ्यायचं आहे, तर मग त्या संबंधित एखादा ग्रंथ पुस्तिका तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. नवरात्रीच्या वेळेस आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाची गरज पडते, म्हणजे पडतेच, आणि इतर वेळा आपण घेऊ घेऊ म्हणतो, ठरवतो, पण काही घेणं होत नाही. तर दुर्गा सप्तशती ग्रंथ तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. नवनाथाचा ग्रंथ घेऊ शकता, ज्ञानेश्वरी घेऊ शकता, हरिपाठाचं जे काही छोटे पुस्तकं असतं, हनुमान चालिसाची एक छोटी पुस्तिका येते, ती तुम्ही या दिवशी घेतली तरीही चालेल. भगवद्गीता घेतली तरी सोन्याहूनही पिवळं. तर मग या दिवशी जे हे जे पर्याय आहेत ते तुम्ही अंमलात आणू शकता. बघा, या वस्तूपैकी काही वस्तू आपण या दिवशी खरेदी केल्या तर वर्षभर आर्थिक स्थैर्य, आरोग्य आणि सौख्य आपल्याला लाभेल, नक्कीच लाभेल. या दिवशी आपण काही ग्रंथद्रव्य किंवा सुगंधी औषधं, फुले देखील खरेदी करू शकता आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी. तर या दिवशी तुम्हाला चंदन, सुगंधमाला काहीतरी आणता येईल, धूप म्हणा, अगरबत्ती म्हणा, तर ते तुम्ही आणू शकता. किंवा त्या संबंधित काही द्रव्य म्हणता मिळालं, द्रव्य पदार्थ चंदनाचा सुगंध असलेले तेही तुम्ही आणू शकता. त्याबरोबर सोनचाफ्याची फुलं तुम्हाला या दिवशी मिळाली तर नक्कीच आणा. आणि काचेच्या बॉटलमध्ये तुम्ही जर पाणी भरून ती फुलं ठेवली तर खूप दिवस ती टिकतात. बऱ्याच जणांचा अनुभव आहे असेल की किंवा तुम्ही तुमच्या गुरूंना तुमच्या घरात तुम्ही ज्यांना आराध्य मानता अशा देवी देवतांना देखील ही फुलं वाहू शकता. आता मोगऱ्याचं सीझन आहे तर मोगऱ्याचं झाड देखील तुम्हाला या दिवशी लावता येईल. नागकेशराची फुलं तुम्हाला जर मिळाली नागकेशर तर तीसुद्धा तुम्ही तुमच्या घरी आणा आणि त्याचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता किंवा तुळशीच्या तुळशीला वगैरे ही फुलं तुम्ही अर्पण करू शकता. हे फूल काय करतात तर घरामध्ये सुगंध निर्माण करतात आणि अर्थातच सुगंध म्हटलं की तिथे सकारात्मक ऊर्जा नक्की वाढली असते. पंचमुखी रुद्राक्ष किंवा तुळशी माळा देखील तुम्हाला या दिवशी खरेदी करता येईल. जपमाळ म्हणून तुम्ही ती वापरू शकता. गळ्यात घालायची असेल तर मग त्या दिवसापासून तुम्ही मांसाहार खा कायमचं बंद करून ती माळसुद्धा धारण करता येईल. आपल्या शारीरिक आणि मानसिक शांततेसाठी हे अतिशय उत्तम लक्षण आहे. ज्याच्या घरामध्ये अजूनपर्यंत शंख नाही तर मग ते या दिवशी एक तरी दक्षिणवर्ती शंख किंवा विष्णू शंख या दिवशी खरेदी करू शकतात. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचे प्रतीक मानलं जातं. नवग्रह यंत्र किंवा श्रीयंत्र तुम्ही या दिवशी आणलं आणि तुमच्या घरामध्ये स्थापन केलं. व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी जर तुम्ही ते श्रीयंत्र या दिवशी स्थापना केली तर तिथल्या वास्तुदोष जो आहे तो कायमचा निघून जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.